नमस्कार मित्रमैत्रिणींनो, क्रिकेट प्रेमींनो, कसे आहात तुम्ही सगळे? वर्ल्ड कपला जवळपास दीड महिना राहिलेला आहे, एशिया कपला जवळपास पंधरा दिवसच राहिलेले आहे आणि एशिया कपच्या कॅम्पला फक्त एक आठवडा राहिलेला आहे, कारण बँगलोरमध्ये संघ मिळणार आहे आणि अजूनही भारतीय संघाचा थांगपत्ता हा कोणाला लागत नाहीये. संघ व्यवस्थापन आणि त्याच्याबरोबर निवड समिती ही नक्की काय विचार करते कोणाला काही कळत नाहीये. एक सेकंद, अगदी सुरुवातीलाच मी काही नावं सांगतो तुम्हाला की जी मला एशिया कपच्या टीममध्ये कन्फर्म खेळणार असं मला वाटतंय. त्यामध्ये पहिल्यांदा कप्तान Rohit Sharma, दुसरा Virat Kohli, तिसरा हार्दिक पंड्या, चौथा जडेजा, पाचवा ईशान किशन, सहावा चहल, कुलदीप आणि त्याच्याबरोबर समी, सिराज, गिल हे दहा जण मला कन्फर्म वाटत आहेत. आणि त्याचबरोबर लोअर ऑर्डरला जरा Batting डेप्थ पाहिजे याचा विचार करून आणि फास्ट बॉलिंग ऑप्शन म्हणून मला शार्दूल ठाकूर नक्की वाटतोय. हे झाले अकरा नक्की वाटत आहेत. आणि त्याच्याबरोबर बुमरा, के एल राहुल आणि श्रेयस अय्यर यांच्या पुढे थोडंसं प्रश्नचिन्ह आहे, कारण तिघंही इंजुरीतनं बाहेर येत आहेत. चला, बुमरा निदान आयर्लंडमध्ये खेळतोय, तो स्वतःच्या फिटनेसची मॅच खेळून टेस्ट करतोय. के एल राहुल आणि त्याच्याबरोबर श्रेयस अय्यर यांचं अजून काही कळलेलं नाही की ते कुठले सामने खेळणार आहेत का डायरेक्ट एशिया कपमध्ये येणार आहेत. आणि ह्याच्यामध्ये ओपनिंगला मला जयस्वालची जागासुद्धा पक्की वाटते. सूर्या कदाचित ही गाडी मिस करेल असं वाटतंय, कारण वन डे क्रिकेटमधलं त्याचं रेकॉर्ड अनफॉर्च्युनेटली चांगलं नाही आहे. मग उरतो प्रश्न बॉलिंग डिपार्टमेंटमधला की काय ऑप्शन आहेत की जे आत येऊ शकतात. याच्यापैकी खूप जोरात बोललं जात आहे मुकेश कुमारबद्दल की मुकेश कुमार हा कदाचित भारतीय संघात येऊ शकेल आणि अशा पद्धतीने पंधरा जणांचा संघ होऊ शकेल असं माझं म्हणणं आहे. तुम्ही म्हणाल अहो एकच विकेट किपर याच्यात, जर के एल राहुल फिट झाला तर त्याला सेकंड ऑप्शन म्हणून विचार केला जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, Sri Lanka तले सामने असू देत किंवा नंतरच्या वर्ल्ड कपचे सामने असू देत, India ला बॅकअपचा प्रॉब्लेम नाही आहे. परंतु या सगळ्यामध्ये एक गोष्ट प्रामुख्याने जाणवते आणि ते म्हणजे मिडल ऑर्डरमधला अस्थिरपणा हा खूप जाणवतोय. तिसऱ्या क्रमांकावरती हा समजा जर का खेळला Virat Kohli तर त्याच्यानंतर चार पाच सहाला कोण खेळणार या सगळ्या गोष्टी बघायला लागेल, खास करून चार आणि पाचला, कारण ह्याच्यामध्ये तुम्हाला जयस्वालचा ऑप्शन आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला के एल राहुल आणि श्रेयस अय्यरचा ऑप्शन आहे, पण ह्यांच्यामध्ये फिटनेसचा इश्यू हा खूप मोठा आहे आणि त्याच्याबद्दल उघडपणे कुणीच काही बोलत नाही आहे. मोठी एक रिस्क राहते, जे मी अमोल कराडकर माझ्या मित्राबरोबर बोलत असताना त्यांनी सांगितली की बुमराह हा आत्ता T twenty क्रिकेट खेळून स्वतःची तपासणी करतोय.
आपल्याला मुख्य काय खेळायचं आहे? Asia Cup आणि त्याच्यानंतर वर्ल्ड कप, या दोन्ही फॉर्मॅटमध्ये पन्नास ओव्हरचे सामने आहेत. याच्यामध्ये तुम्ही नुसत्या दहा ओव्हर टाकायचा विचार करू नका, कारण त्याच्याबरोबर पन्नास ओव्हर तुम्हाला ग्राउंडवरती उभं राहायला लागतं. तुम्ही म्हणाल त्यात विशेष काय? जेव्हा फिटनेस असतो तेव्हा या गोष्टी मामूली ठरतात, कारण भारतीय संघाचा फिटनेस आता खूप वरच्या दर्जाचा आहे. प्रश्न तेव्हा येतो की जेव्हा खेळाडू दुखापतीतनं बाहेर येतो तेव्हा त्याच्या शरीराला ह्या सगळ्या ताण कितपत सोसेल, त्याच्यातनं तो रिकवर कसा होईल, या सगळ्या गोष्टींचा विचार करायला लागतो. आणि जर आपण अगोदरचे वर्ल्ड कप पाहिले, यशस्वी वर्ल्ड कप दोन हजार अकरा सालचा, तर एक कन्सिस्टंट संघ हा सातत्याने आपल्याला खेळताना दिसलेला होता. आणि त्यामुळे या आत्ताच्या संघासमोर जरा प्रश्नचिन्ह वाटतंय. याच्यामध्ये जर का श्रेयस अय्यर, के एल राहुल फिट होऊन परतले आणि त्यांच्या हाताशी काहीतरी थोडासा सामने खेळण्याचा अनुभव परत आला तर तो मोलाचा ठरेल. तुम्ही कितीही क्वालिटी प्लेअर असा, तुम्हाला इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये दुखापतीतनं सावरून डायरेक्ट खेळायची वेळ येते तेव्हा तारांबळ उडते. हे सांगत असताना मी हे पक्कं सांगतो, मी Sri Lanka ला जातोय, मी Asia Cup शंभर टक्के कव्हर करणार आहे आणि तो Asia Cup हा रंगीत तालीम असणार आहे. ही मी मागच्या प-, क्लिपमध्ये सु-, सुद्धा तुम्हाला सांगितलेलं होतं. ही रंगीत तालीम मुख्य वर्ल्ड कपची रंगीत तालीम असणार आहे. त्यामुळे या Asia Cup चं महत्त्व हे खूप प्रचंड आहे आणि ह्याच्यामध्ये तीन संघ हे नडणारे संघ आहेत. अर्थात भारताला नडणारा Pakistan आहे, भारताला नडणारा बांगलादेश आहे आणि Sri Lanka सुद्धा आहे. अफगाणिस्तानचा संघ T ट्वेंटीमध्ये जेवढा नडतो तेवढा कदाचित पन्नास ओव्हरमध्ये नडणार नाही, पण आता तो लेचा पेचा संघ राहिलेला नाही आहे, एवढंच लक्षात घेतलं पाहिजे. ह्याचाच अर्थ असा की वर्ल्ड कप दीड महिन्यावरती, Asia Cup पंधरा दिवसावरती आणि कॅम्प सात दिवसावरती आला आहे, तरीही अजूनही संघाचं आम्ही त्याला क्रिकेटच्या भाषेत म्हणतो ढुंडो ढुंडो रे साजना, हेच चालू आहे आणि तीच गोष्ट खटकणारी आहे. हे झाले माझे विचार. तुमचे विचार काय आहेत हे मला जरूर कळवा. भारताच्या संघाची बांधणी ही अशी असेल हे मी तुम्हाला सांगितलं. मी परत एकदा लिस्ट वाचून दाखवतो तुम्हाला. Rohit Sharma, Virat Kohli, हार्दिक पंड्या, जडेजा, ईशान किशन, चहल, कुलदीप, शमी, सिराज, गिल आणि शार्दुल ठाकूर हे अकरा जण मला कन्फर्म वाटत आहेत. बुमरा, के एल राहुल, श्रेयस अय्यर हे फिटनेसचा इश्यू वाटत आहेत. जे मला वाटतं यशस्वी जयस्वालला संघामध्ये जागा नक्की मिळेल. आत्ता कदाचित तो एकदम खेळणार नाही, त्याला कदाचित थोडंसं राखीव ठेवलं जाईल आणि मुकेश कुमारला जागा मिळेल, हे माझं म्हणणं आहे. तुमचा अंदाज काय मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. तुमच्या उत्तराची, तुमच्या कॉमेंटची मी वाट बघतोय.